रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं व्रत स्वीकारून समाजाचं आरोग्य जपण्यासाठी अहोरात्र कटिबद्ध असलेल्या डॉक्टर रूपी देवदूत आपल्याला निश्चित रूपाने पदोपदी आरोग्य मार्गदर्शकच ठरत असतो. त्यांच्या याच कार्याला आणि कर्तृत्वाला जपणारा बंध म्हणजेच जागतिक डॉक्टर्स दिन होय. जागतिक तापमान वाढीमुळे निसर्गचक्र पूर्णपणे बदललेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे पर्यावरणात होणाऱ्या बदलांना प्रचंड हानिकारकरित्या आज संपूर्ण मानवजातीला सामोरे जावे लागत आहे. याच कारणामुळे वसुंधरेला होणाऱ्या नुकसानीतून बाहेर काढण्यासाठी कणभर हातभार लावण्याकरता सामाजिक बांधिलकी म्हणून हुपरी मेडिकल असोसिएशन हुपरीतर्फे हुपरी आणि हुपरी पंचक्रोशीतील विविध शाळांमध्ये वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश जागृत करण्यात आला. यामध्ये हुपरीमधील सिल्वर सिटी स्कूल, रजत स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, तळंदगे येथील Saraswati school and junior college, Pattan Kodoli येथील हुपरे हायस्कूल व इंगळी येथील गाताडे हायस्कूल या शाळांचा समावेश करून प्रचंड ऑक्सिजनचा स्रोत असलेल्या देशी जंगली निंब, पिंपळ, वड इत्यादी झाडांचे वृक्षारोपण आणि संगोपन कार्यक्रम असोसिएशनच्या वतीने बजावण्यात आला. सदर वृक्षारोपण कार्यक्रमाकरता हुपरी मेडिकल असोसिएशनचे नूतन president doctor Anil Patil, vice president doctor Firoz Gudubai, secretary doctor Vaibhav Chougule, treasurer doctor Deepti Magdum तसेच सर्वश्री सदस्य doctor Satyajit Patil, doctor Sudhir Giri, doctor Kakaso Patil, doctor Vinayak Malgunde, doctor Sukumar Gat, doctor Abhijit आणि doctor Manisha Bhojkar, doctor Umesh Mane, doctor Amol Gane, doctor Ganesh Aundhkar, doctor Swapnil Huprikar, doctor Amar Adke, doctor Tushar Bhojkar, doctor Vikas Chikle, doctor Mahesh Patil, doctor Sushant Nikam इत्यादी डॉक्टर्स तसेच विविध शाळांचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. सदर उपक्रमास chemist association Hupari, rotary club of Hupari, Swami Vivekananda school Rendal इत्यादींच्या पदाधिकाऱ्यांकडून डॉक्टर्स दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊन डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. तसेच या उपक्रमाचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडूबाई, हुपरी.